मी रात्री एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती. नाही, विषय तसा काल्पनिकच होता, पण सहज पोस्ट टाकावी वाटली. आणि मी एक पब्लिकला शब्द दिलता की एक दोन म्हणी सांगितले होते मी त्यामध्ये आणि त्याचा अर्थ म्हटले उद्या व्हिडिओतून सांगते सकाळी. तर म्हण अशी होती, घरची मोरी आणि मुताईची चोरी. ही मराठी म्हण आहे. आमच्या आजी वगैरे ह्या म्हणी म्हणायच्या अशा. परत गावना गाव तिरपती आणि घरची म्हातारी चिरकती. तर मी आज त्याची या म्हणीचा अर्थ सांगणार आहे. पण जी मी पोस्ट टाकली होती ती पोस्ट अशी होती बरं का, काही बायका, आणि हा पोस्ट काल्पनिक आहे हां, कुणी मनाला नका लावून घेऊ, नाहीतर काय होईल माहिती आहे का, काही बायकांना झोंबल. आता तुम्हाला जर झोंबलं आणि तुम्ही कमेंट केली तर मी समजून जाईन की कुठंतरी विषय तुमच्या जीवनाशी जुळता मिळत झालाय. तर जे मी काय बोलणार आहे ते काल्पनिकच असणार आहे. आणि जर कुणाच्या जीवनाशी जर सेम तसं घडलं असेल कुणाच्या जीवनात तर तो निव्वळ योगायोग समजावा. तर काही बायकांचं कसं असतं तुम्हाला गंमत सांगते, मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. म्हणजे समाजाच्या समोर तर एवढ्या पतिव्रता दाखवतात, सभ्य दाखवतात, माझीच लाल. काय म्हणतात ना, आणखीन एक म्हण म्हणूयात आपण, काय म्हणतात ना की मी लय शहाणा आणि मला लय माना. म्हणजे स्वतःच समाजालाच दाखवतात की मी खूप पतिव्रत आहे, मी खूप चांगली आहे, मी काय लपडे करणारीतली नाही, मी खूप सभ्य आहे, असं फक्त समाजाला दाखवतात बरं का. पण दरवाजे लावून आतमध्ये मात्र रोज एक लाईन लागती काही बायकांचं. कुणी मनावर घेऊ नका, मी पहिलंच काय सांगितलं, ही एक काल्पनिक विचार आहेत. जर तुमच्या कुणाच्या जीवनाशी निगडीत आलं तर निव्वळ योगायोग समजावा. आणि जर तुम्ही कमेंट केली ह्या विषयावर तर मी समजून जाईन मग की ही तुमच्या जीवनाशी निगडीत आहे आणि तुमच्या जीवनाचा चुकून योगायोग मिसळलेला आहे. तर काही बायकांची सवय असती समाजाला दाखवायचं मी किती सभ्य आहे, मी किती पतिव्रत आहे, आणि इकडून तर एखादा पैशावाला पुरुष भेटला की मग लुटायचं त्याला, त्याचं लुटून झालं की मग त्याला सोडून द्यायचा, त्याच्यावर नको नको ते आरोप करायचे. म्हणजे सवय असती हो, नको नको ते आरोप करायचे आणि दुसरा पकडायचा, परत त्याचे पैसे लुटायचे, त्याचे पैसे संपले की परत म्हणजे आहेच आपलं रेग्युलर रुटीन चालूच ठेवायचं. पण इकडं मात्र असं सांगायचं, अहो अशा बायकांना कोण काय बोलायला गेलं ना, सहज कोण काय बोलायला गेलं तर मग परत त्यांच्या चारित्र्यावर ह्या डाग लावतात, काही नसताना पण, काही नसताना पण.
पण ते दुसऱ्याच्या चारित्र्यावर डाग लावायच्या नादात स्वतःचं चारित्र्य कसं आहे हे मात्र बघायला विसरतात. नाही, आम्ही म्हणजे असं बोलताना तर असं दाखवायचं की नाही, आम्ही खूप सभ्य आहेत, मी खूप सभ्य आहे, मी त्याच्यातली नाहीच, हे लोक असे आहेत, ती लोक तसे आहेत. आणि वरनं पुन्हा सांगायचं की हे माझं खातेत, ते माझं खातेत, हे ना माझं ही केलं, माझ्यावर भुंकले, आमच्यावर ही केलं. पण आधी स्वतः आपण किती जणांचा खाल्ला, किती जणांवर भुंकले, पर्सनल लाईफ मध्ये किती जणांबरोबर मैत्री केली. आणि परत समाजाच्या नजरेत अशा काही गोष्टी आल्या ना की अरे बापरे, ही बाई तर एवढी शावपणात बोलत होती आणि बघा हिचे किती लपडे आहेत, ही समाजाच्या समोर आलं की मग समाजाला पटवून देण्याचा प्रयत्न करायचा की नाही नाही, आम्ही फक्त मित्र होतो. अरे वा, मस्तच मैत्री निभवली की हो तुम्ही मग. नाही, मी परत एकदा सांगते, मी काल्पनिक आहे हे सगळं, हे कुणी मनाला लावून घेऊ नका. आणि तुम्हाला माहिती आहे का, समाजाला सांगायचं मी खूप पतिव्रत आहे, मी खूप म्हणजे पवित्र आहे, पतिव्रता नाही पवित्र आहे, असं समाजाला सांगायचं की माझ्या रक्तात हे नाहीच, माझ्या आईबापाचे हे संस्कारच नाहीत. आणि पण समाजाला कळतं ना, लोकांच्या म्हणजे कसं असते, महिलांना घाणेरडं बोलायचं. म्हणजे आता तुम्हाला एक गंमत सांगते, अहो शेजारी जरी एखादी बाई कुणाला काय बघा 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 तिचं असं आहे असं आहे म्हणत फिरायचं आणि स्वतःचं मात्र आपलं ठेवायचं झाकून आणि लोकाचं बघायचं वाकून, आणि ती पण काही नसताना. आता तुम्हाला म्हणीचा अर्थ सांगते. आणि ह्या असं म्हणणाऱ्याच बायका ज्या आहेत ना, असं म्हणणाऱ्याच, काही म्हणले बरं का मी, आणि ती पण काल्पनिक बाया, असं म्हणणाऱ्या बायका माहिती आहे का की लोकाचं कुणाचं उठतंय कुणाचं झोपतंय हे सगळं मग मात्र ह्यांना माहिती असतं बरं का, कुणाचं वजन किती आहे हे सगळं माहिती असतं. पण एवढं म्हणजे सभ्यतेचा आव आणायचा, अहो हे जग काय डोळे झाकून नाही, जगाला कळतं सगळं, जग डोळे झाकून नसतं बरं का, सगळं लक्षात येतं. आता मी एक म्हणीचा अर्थ सांगते म्हणलं होतं की गावना गाव तिरुपती आणि घरची म्हातारी चिरकती. तर त्याचा अर्थ असा आहे की सगळ्या गावाला खाऊ घालून पिऊ घालून ताजं करायचं आणि आपल्या घरची म्हातारी असती ना तिला मात्र रस्त्याला सोडून द्यायचं भीक मागायला. त्याचा अर्थ असा होतो. आणि परत घरची मोरी आणि मुताईची चुरी ह्याचा एक अर्थ सांगते. तर घरच्या लोकांना कुठंही चान्स द्यायचा नाही, घरच्या लोकांना काही हे करायचं नाही, किंमत द्यायची नाही, भाव द्यायचा नाही.
पण बाहेरच्याली मात्र सगळ्या सवलती फ्रीमध्ये द्यायच्या बरं का, आणि घरच्याला सोडून द्यायचं. ह्याचा तो म्हणीचा अर्थ सांगितला बरं का मी, नाहीतर तुम्ही नका पर्सनली घेऊ, कुणीच घेऊ नका. मी पहिलंच काय सांगितलं, मी काल्पनिक आहे, मी जी बोलले ती सगळं काल्पनिक आहे. फक्त एक विषय सांगितला की काही लोक असे असतात, त्यामुळं कुणीही पर्सनली घेऊ नका. आणि परत आणखीन काय, तर मग ह्याच्यावर त्याच्यावर त्याच्यावर रिकामटेकड्या रिकामटेकड्या काही बायका असतात हो. प्रत्येकाचं खात फिरायचं, प्रत्येकाचं खात फिरायचं आणि दुनियाला मात्र म्हणायचं की रिकामटेकड्या आहेत, रिकामटेकड्या आहेत. मी काही लोकांचं सांगितलं, ती पण काल्पनिक लोक. आता तुम्ही ठरवा तुम्हाला पर्सनली घ्यायचं आहे का नाही. आणि मग विषय कसा असतो, आणखीन एक काहीतरी म्हण बोलले होते हो मी, काहीतरी बोलले होते, आता विसरले. कारण कसं आहे, आता ती रात्री पोस्ट टाकली होती त्यामुळे त्याच्यातलं विसरले. आला आठवणीत तर नंतर त्या म्हणीचा अर्थ सांगनच. पण आता काय बोलावं अशा लोकांना, काय बोलावं. पण फक्त एकच म्हणलं, कारण कसं आहे माहिती आहे का, राक्षसी प्रवृत्तीचे लोक असतात, राक्षसी प्रवृत्तीचे. त्यांना असं वाटतं की मी खूप सभ्य आहे, पण जनतेला दिसतं कोण किती सभ्य आहे. आता त्यांची प्रवृत्ती राक्षसी, त्याला काय करणार कोणतरी. त्यांच्या नजरेत समोरचे सगळे सारखेच दिसणार, कारण स्वतःचे गुणच ती आहेत ना, स्वतःचे गुणच ती असतात. त्यामुळं त्या व्यक्तीला असं वाटतं की हां, कसं असतं माहिती आहे का, घरचा ठेवला उपाशी, घरचा ठेवला उपाशी आणि सगळी दुनिया येऊन घरी जाऊन खाऊन जाती तुपाशी. खरं आहे का? घरचा ठेवला उपाशी.